स्वागत आहे आपल्या सर्वांचं विद्यार्थी मित्रांनो, आपल्याच यूट्यूब चॅनलवर. आजच्या क्लासमध्ये आपण सोळा जुलै रोजी घडलेल्या सर्व I am P आणि डिटेल चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत, जे येणाऱ्या आपल्या प्रत्येक एक्झामसाठी उपयोगी असतील. चॅनलवर आले आहात, नवीन आहात, लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये आपला फीडबॅक नक्की द्या. चला, वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करते. प्रश्न पहिला. रेल्वे सुरक्षा दल म्हणजे आरपीएफच्या पहिल्या महिला महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? महत्वाचा प्रश्न आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे सोनाली मिश्रा. डिटेलमध्ये समजून घेऊ. रेल्वे सुरक्षा दल आरपीएफच्या इतिहासात पहिल्यांदाच एका महिलेला महासंचालक पदाची जबाबदारी देण्यात आली आहे. I P S Sonali Mishra यांची दोन हजार पंचवीसमध्ये आरपीएफच्या पहिल्या महिला महासंचालक डी जी म्हणून नियुक्ती झाली आहे. त्यांनी मनोज यादव यांची जागा घेतली असून ते एकतीस जुलैला सेवानिवृत्त होत आहेत. सोनाली मिश्रा या एकोणीसशे त्र्याण्णव बॅचच्या I P S अधिकारी असून त्यांनी बी एस एफमध्येही वरिष्ठ पदांवर काम केले आहे. दोन हजार पंचवीस मधील चर्चित महिलांवर एक नजर टाकूया. मिस वर्ल्ड दोन हजार पंचवीसचा किताब हा सुचाता चुयानश्रीने जिंकला आहे. माउंट एव्हरेस्ट सर करणारी सीआयएसएफची पहिली महिला अधिकारी आहे गीता सामोता. आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार दोन हजार पंचवीस जिंकणारी कन्नड लेखिका आहे बानू मुश्ताक. पहिली महिला कायदा सचिव बनली आहे अंजू राठी राणा. विश्व खाद्य पुरस्कार दोन हजार पंचवीस जिंकणारी महिला आहे मारियांगेला हंगरिया. भ्रष्टाचाराच्या आरोपांखाली आयसीसीकडून निलंबित होणारी पहिली महिला क्रिकेटपटू आहे शोहेली अख्तर आणि पाकिस्तानच्या बलुचिस्तान प्रांतात नियुक्त होणारी पहिली हिंदू महिला सहाय्यक आयुक्त आहे कशिश चौधरी. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न दुसरा. शंभर मीटर धावण्याच्या शर्यतीत भारताचा नवीन राष्ट्रीय विक्रम कोणी प्रस्थापित केला आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे अनिमेश कुजूर. स्पष्टीकरण समजून घेऊ. भारताच्या अनिमेश कुजूर याने ग्रीस येथील ड्रोमिया International Sprint and Relays Meeting दोन हजार पंचवीसमध्ये शंभर मीटर शर्यत अवघ्या दहा पॉईंट अठरा सेकंदात पूर्ण करत नवीन राष्ट्रीय विक्रम प्रस्थापित केला. त्याने गुरिंदरवीर सिंग यांचा मार्च दोन हजार पंचवीसमध्ये केलेला दहा पॉईंट वीस सेकंदाचा विक्रम मोडीत काढला. ही स्पर्धा पाच जुलै दोन हजार पंचवीस रोजी ग्रीसच्या वारी शहरात झाली. आंतरराष्ट्रीय विश्वविक्रम हा उसेन बोल्ट याच्या नावावर आहे. त्यांनी नऊ पॉईंट अठ्ठावन्न सेकंदामध्ये शंभर मीटर रेस पूर्ण केली आहे. ओके. प्रश्न तिसरा. जुलै दोन हजार पंचवीसमध्ये हरियाणा राज्याचे नवीन राज्यपाल म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे असीम कुमार घोष. स्पष्टीकरण समजून घेऊ.
चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी प्रोफेसर असीम कुमार घोष यांची हरियाणाचे नवे राज्यपाल म्हणून नियुक्ती केली. त्यांनी बंडारू दत्तात्रय यांच्याकडून पदभार स्वीकारला आहे. तसेच गोव्याचे नवे राज्यपाल म्हणून पुसापती अशोक गजपती राजू यांची नियुक्ती करण्यात आली आणि लडाखचे नवे उपराज्यपाल म्हणून कविंदर गुप्ता यांची नियुक्ती करण्यात आली आहे. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न चौथा. जागतिक पर्यटन अर्थव्यवस्था दोन हजार चोवीस पंचवीसच्या यादीत भारताचे कोणते स्थान आहे? योग्य उत्तर आहे आठवे. डिटेलमध्ये समजून घेऊ. दोन हजार चोवीस पंचवीसच्या जागतिक पर्यटन अर्थव्यवस्थेच्या यादीत भारताने आठवे स्थान पटकावले आहे. वर्ल्ड ट्रॅव्हल अँड टुरिझम काउन्सिलच्या दोन हजार चोवीस पंचवीसच्या अहवालानुसार भारताचे पर्यटन अर्थव्यवस्थेमधील योगदान अंदाजे दोनशे एकतीस पूर्णांक सहा अब्ज डॉलर इतके आहे. त्यामुळे भारताने आठवे स्थान मिळवले आहे. याआधी भारत दहाव्या स्थानी होता. या अहवालात प्रथम स्थान अमेरिकेचे आहे, दुसरे स्थान चीनचे आहे आणि तिसरे स्थान जर्मनीचे आहे. ओके, नंतरचा प्रश्न आहे. प्रश्न पाचवा. जुलै दोन हजार पंचवीसमध्ये राष्ट्रपतींनी राज्यसभेसाठी एकूण किती व्यक्तींना नामनिर्दिष्ट केले आहे? योग्य उत्तर आहे चार. डिटेलमध्ये हा प्रश्न समजून घेऊ. जुलै दोन हजार पंचवीसमध्ये राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी राज्यसभेसाठी चार तज्ज्ञ व्यक्तींना नामनिर्दिष्ट केले आहे. या चार सदस्यांमध्ये प्रसिद्ध सरकारी वकील उज्ज्वल निकम, माजी परराष्ट्र सचिव हर्षवर्धन शृंगला, इतिहासकार आणि शिक्षणतज्ज्ञ मीनाक्षी जैन तसेच शिक्षक सदानंदन मास्टर यांचा समावेश आहे. हे सर्व सदस्य त्यांच्या त्यांच्या क्षेत्रातील उल्लेखनीय योगदानासाठी निवडले गेले असून भारतीय राज्यघटनेच्या अनुच्छेद ऐंशीनुसार राष्ट्रपती नामनिर्देशित सदस्य म्हणून राज्यसभेत नियुक्त करतात. भारतीय राज्यसभेत राष्ट्रपतींकडून एकूण बारा व्यक्तींची नामनिर्देशित नियुक्ती केली जाते. हे सदस्य साहित्य, विज्ञान, कला व समाजसेवा क्षेत्रांतील तज्ज्ञ असतात. राज्यसभेची एकूण सदस्य संख्या दोनशे पन्नास पर्यंत असू शकते, पण सध्या प्रत्यक्ष सदस्य संख्या दोनशे पंचेचाळीस इतकी आहे. ओके. आणि कलम एकोणऐंशी संसदशी संबंधित आहे, कलम ऐंशी राज्यसभेशी संबंधित आहे आणि कलम एक्क्याऐंशी लोकसभेशी संबंधित आहे. स र ला हे नाव लक्षात ठेवून तुम्ही या तिन्ही अनुच्छेद सहज लक्षात ठेवू शकता. ओके, नंतरचा प्रश्न आहे. प्रश्न सहावा. पहिले जागतिक पांडुलिपी वारसा संमेलन दोन हजार पंचवीसचे आयोजन कोणत्या देशात होणार आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे भारत. डिटेलमध्ये समजून घेऊ. पहिले जागतिक पांडुलिपी वारसा संमेलन दोन हजार पंचवीसचे आयोजन भारतात करण्यात येणार आहे. हे संमेलन अकरा ते तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान नवी दिल्लीच्या भारत मंडपम येथे होईल. या कार्यक्रमाचे आयोजन संस्कृती मंत्रालयाच्या पुढाकाराने आणि ज्ञानभारतम मिशनच्या अंतर्गत केले जात आहे. संमेलनाचा उद्देश प्राचीन पांडुलिपींचे संवर्धन, डिजिटायझेशन आणि जागतिक पातळीवर जागरूकता निर्माण करणे हा आहे.
यामध्ये जगभरातून सुमारे पाचशे प्रतिनिधी आणि पंचाहत्तर विद्वान सहभागी होणार आहेत. ओके. सातवा प्रश्न आहे, युएनच्या वर्ल्ड पॉप्युलेशन प्रॉस्पेक्ट्स दोन हजार चोवीस अहवालानुसार भारताची लोकसंख्या सुमारे एकशे सत्तर कोटींवर कोणत्या दशकात पोहोचून नंतर कमी होण्यास सुरुवात होईल? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे दोन हजार साठ. स्पष्टीकरण समजून घेऊ. युनायटेड नेशन्सच्या वर्ल्ड पॉप्युलेशन प्रॉस्पेक्ट्स दोन हजार चोवीस अहवालानुसार भारताची लोकसंख्या दोन हजार साठच्या दशकात सुमारास सर्वोच्च बिंदू म्हणजेच सुमारे एकशे सत्तर कोटी इतकी होईल. या शिखरानंतर लोकसंख्येत हळूहळू घट होण्यास सुरुवात होईल, असा अंदाज या अहवालात वर्तवण्यात आला आहे. हा बदल दीर्घकालीन लोकसंख्या धोरणे व संसाधन नियोजन यासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. ओके. प्रश्न आठवा, यात्रा भत्ता योजना कोणत्या राज्याने सुरू केली? योग्य उत्तर आहे उत्तर प्रदेश. स्पष्टीकरण पाहू. उत्तर प्रदेश सरकारची यात्रा भत्ता योजना दूर आणि दुर्गम भागात राहणाऱ्या नववी ते बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी आहे. शाळा पाच किमीपेक्षा जास्त अंतरावर असल्यास पात्र विद्यार्थ्यांना सहा हजार रुपये वार्षिक आर्थिक सहाय्य दिले जाणार आहे. ही रक्कम थेट डीबीटीद्वारे विद्यार्थ्यांच्या खात्यात जमा केली जाईल. ओके. नंतरचा प्रश्न पाहू. प्रश्न नववा, भारताच्या युपीआय प्रणालीची अंमलबजावणी करणारा पहिला आफ्रिकी देश कोणता बनणार आहे? योग्य उत्तर आहे नामिबिया. हा प्रश्न डिटेलमध्ये समजू. दोन मे दोन हजार चोवीस रोजी एनपीसीआय इंटरनॅशनल आणि बँक ऑफ नामिबिया यांच्यात एक महत्त्वाचा करार झाला. नामिबिया भारताच्या युपीआय प्रणालीच्या तंत्रज्ञानावर आधारित स्वदेशी रिअल टाइम पेमेंट प्रणाली विकसित करणार आहे. नंतर जुलै दोन हजार पंचवीसमध्ये हा युपीआय स्टॅक नामिबियात सुरू होण्याची वेळ ठरवली गेली. त्यामुळे नामिबिया पहिला आफ्रिकी देश ठरतो ज्यात युपीआय आधारित डिजिटल पेमेंट प्रणाली अंमलात आणली जाणार आहे. जागतिक स्तरावर नमीबिया युपीआय म्हणजेच युनिफाईड पेमेंट्स इंटरफेस स्वीकारणारा नवव्या क्रमांकाचा देश बनला आहे. मागच्या व्हिडिओमध्ये युपीआय स्वीकारणारे आठ देश आपण पाहिले आहे. ओके. दहावा प्रश्न, फिफा रँकिंग जुलै दोन हजार पंचवीसनुसार भारताचे पुरुष फुटबॉल संघाचे स्थान कोणते आहे? योग्य उत्तर आहे एकशे तेहतीसावे. स्पष्टीकरण समजून घेऊ. फिफा रँकिंग जुलै दोन हजार पंचवीसमध्ये भारताच्या पुरुष फुटबॉल संघाची स्थिती घसरून एकशे तेहतीसाव्या क्रमांकावर पोहोचली आहे. ही रँकिंग गेल्या नऊ वर्षांतील सर्वात वाईट आहे. थायलंड व हाँगकाँग विरुद्ध झालेल्या पराभवांमुळे ही घसरण झाली आहे. फिफा ही रँकिंग संघाच्या आंतरराष्ट्रीय सामन्यांतील कामगिरीवर आधारित जाहीर करते.
फिफा विश्व रँकिंग दोन हजार पंचवीसमध्ये प्रथम स्थानावर अर्जेंटिना आहे, दुसरे स्थान स्पेनचे आहे आणि तिसरे स्थान फ्रान्सचे आहे. फिफाचे मुख्यालय ज्युरिक, स्वित्झर्लंड येथे स्थित आहे. हे महत्वाचं आहे, कारण परीक्षेमध्ये फिफाचे मुख्यालय वारंवार विचारले जाते. ओके, धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. हे होते आजचे आपले टॉप टेन प्रश्न. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. Thanks for watching.